नमस्कार कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असेल. आम्ही पण सगळे मस्त मजेत आहेत. उपवास सोडायला बसलोय आणि आज काय काय मेनू आहे तुम्हाला सगळं दाखवते. तर मस्त आहे आज ते लावून बाजरीची भाकरी, ते लावून बाजरीची भाकरी एकदम कडक कुरुम कुरुम. परत काय मुगाचं मेथगं, वांग्याचं भरीत, मेथीची भाजी, लिंबाचं लोणचं, भात आहे. अजून काय रात्रीच्या पट्ट्यात आणि असं सगळं जेवण आहे. मग thank you. कोणी कोणी काय काय केलं पटापट नावं सांगा. चला.
मी काहीच नाही केलं.
आ तू नाही काय केलं?
मी काहीच नाही केलं.
वांगे भाजले ना तो? होय, कणिक पीठ तू मळलं, वांगे भाजले, तू चपाती केली, अश्विनीने मेथगं केलं, भरीत केलं, अजून काय केलं, भात लावला आणि मी मेथीची भाजी केली फक्त, की नाही. तर या तुम्ही पण सगळे जेवायला, उपवास सोडायला. आज वार आहे शेवटचा पौष महिन्यातला, हो ना? हम्म चला काय कंट्रोल <laughs> चालू द्या, चालू द्या, चालू द्या. चला मलाच उशीर झाला. होय, भुका लागला तुम्हाला का नाही? <laughs> असा मेनू आहे आजचा उपवास सोडायचा. तर चला सगळ्यांनाच भुका लागल्यात, मी पण करते सुरू. या तुम्ही पण सगळे मस्त जेवण करायला. तुझा फोटो काढायचा आहे. मेहंदी डो ते काय भाजी डोक्यावर घेऊन पळाला अरे पळ. आणि आमचं चाललंय इथं भाज्या नीट करणं. पालक पालक तो घरनं आणला अश्विनीच्या मम्मीनं, कोथिंबीर पण, भोपळा ग होय. आणि त्या पिशवीत काय हरभऱ्याची डाळ, पण मला नको, माझ्याकडल्या मोठी गेल्या वर्षी तुम्ही दिलेली, राहू दे तुम्हालाच इथं. चला आता भाजी ठेवतो फ्रीजमध्ये. हे अंगूर कुठे आहेत? अंगूर मला अंगूर दे ना खायला.
ए अजून
फोन टेबल वर बघ बरं, दादूने नेलाय वाटते फोन.
काय म्हणताय? तर आज आहे नेक्स्ट डे, आज जायचा पण दिवस आहे. तर आधी बनवते मस्त गाजरचा हलवा. आत्या आली इथं. कशी आहे ग?
मजेत आहे.
खाल्लंय तर मजेत आहे.
हम्म.
होय, अश्विनीची मम्मी. होय, हां. सगळ्यांना प्रश्न पडतो ती सागरची आत्या अश्विनीची आई आहे का कोण आहे, तर ही आहे. आणि त्या दोघी बहिणी बहिणी तर नाही का. चला गाजरचा हलवा बघते खाऊन कसा झालाय.
मला उपास आहे.
उपासाला चालतो की गाजर?
नाही का?
अगं ह्या महिन्यात चालतात ती पौष महिन्यात, आपण ते पूजेला ते मांडतो ना, चालतो.
काय?
खाते
सोमवाराला नसेल ना चालत, त्या रविवाराला चालत असेल.
काय माहिती, खात्यात.
हा.
उपासाला चालतो गाजरचा हलवा. होय, थोडासा खा.
हम्म.
होतोय बनतोय.
जरा चेहरे सारखे वाटलेत ना.
कोणाचे दोघींचे?
असतंय आत्तीचा.
आत्तेचा.
हा, मला जरा हे त्यांचं जरा गोल होतं.
हा हां, त्याच्यामुळे तसं वाटतं काय. <laughs> तर मस्त गाजरचा हलवा इथं यम्मी यम्मी रेडी आहे. आता सगळ्यांना देणार टेस्ट करायला. आणि शिवायला फार गाजरचा हलवा खायची इच्छा झाली होती म्हणून मी बनवला. तर चला, नाहीतर अश्विनीनं पण मागच्या वेळेस बनवला होता, छान झाला होता. खायचा का थोडा थोडा?
तरी पण होते तसंच
ते अँगल नाही का सकाळी तुम्हाला म्हणतो आपले चांगले चांगले
हम्म.
ते तुम्ही
तुला
ने.
दोघांनी वेगवेगळं वाटलं होय. मग दोघे ते एकच मोठी वस्तू द्यायची काहीतरी.
नाही. नाही, वेगवेगळं नाही, एकच.
एकच. मग मला दोन दोन कशाला देताय?
एकच वाटलं हो.
तुम्हाला दोन.
डिस्काउंट.
आम्ही दोघीच होय, एकच दिले, दोन दोन नाही दिले.
होय.
दोन दोन खायला.
हां हा हा चला, बाय बाय बाय.
आता सगळ्या गल्लीत एक देते.
गेट कोणी उघडीला ते काढलं.
यांनीच उघडलं असेल.
अरे, आम्ही मोटर चालू केली तर टोकन गेलं उडून, कुठं काय हरायला. ते मोटरचं नाही का काल तुमच्याकडून फुटलं ते सगळं हे झालंय.
चला, बाय बाय.
आणलंय दुसरं.
बाय.
ताईला बायको पण आहे. काय म्हणते, यायचं तुम्ही उस्मानाबादला?
यायचं का?
जायचं का उस्मानाबादला? हा? पप्पा चालले होय.
कोण चाललंय?
तुझा ना उस्मानाबादला.
कोणीच नाही, आम्ही चाललो. चल, येऊ का? हम्म बाय बाय. टू होम. आणि परत आम्ही आलो आमच्या घरी. तर चला, सुट्टी संपली, आलो. आणि शिवाय म्हणतोय सुट्टीवर आला मग रुटीन चेंज होतं ना, बोर होतं ना, हो ना?
अरे बाय. हा.
मग जायला पाहिजे की नाही सुट्टीवर?
जायला पाहिजे.
का?
स्कूलला नाही जायला.
<laughs> स्कूलला नाही जायला मिळत बच्चा. आपण सुट्टीत गेलो होतो त्यावेळेस स्कूल नव्हती, कळलं? चला, आलोय आणि ना दूध तापवलं. आता थोडासा चहा प्यायची इच्छा, कारण खूप डोकं दुखतंय प्रवासावरनं आल्यापासून.
मम्मी, मम्मी, तो किती मजा आलती फर्स्ट मध्ये आलतो, थर्टी दिवसची सुट्टी आहे.
हा हो, आता पण येणार आहेत तशा सुट्ट्या.
किती?
आता जून एक ते दोन महिन्यात.
एक ते दोन महिन्यात.
हो.
एक महिना.
हो, आता स्कूल ही एकच महिना राहिले.
आणि मग
चला, मी शिवायसाठी बनवलं इथे दूध. मला चहा बनवते. खूप डोकं दुखते. आल्या आल्या सगळी कामं आवरून घेतली. मशीनला कपडे लावले जेवढे काय संजयचे साठले होते तेवढे. संजय काय मशीन लावत नाहीत, सगळे गोळा करून ठेवतात. सो ते कपडे लावले, त्यानंतर घरं आवरून घेतलेत. आता मला घरं झाडायची आहेत, प्लस सगळं फर्निचर वगैरे पुसायचं आहे. बाहेरचं सगळं स्वच्छ करून घेतलं. बाहेर सगळीकडे पाणी टाकलं, झाडांना पाणी टाकलं, सगळं स्वच्छ केलं. सगळं जो भाजीपाला आणला होता तो सगळ्या जागेवर गेला. आता फक्त जी माझी बॅग आहे ती अनपॅक करायची, सगळं पुसायचं आणि घरात ॲटलिस्ट झाडून तरी घ्यायचं. पुसणं तर आज काय होणार नाही, बघू आता उद्याच. तर चला, इतकं बोर होतंय ना, पिल्ल्या पडल, इतकं बोर होतंय ना. खूप दिवसानंतर असं म्हणजे एकटं एकटं वाटायला, कारण सानू पण आली होती, सानू पण गेली, परत एवढ्या सगळ्या लोकातून आलोय आणि खूप दिवसानंतर मी इतक्या दोन चार दिवसासाठी राहिले. दिवाळीनंतर आत्ताच गेले होते आणि दिवाळीत पण जास्त काही राहण्यात आलं नाही. निकिताच्या लग्नानंतर पहिल्यांदा राहिले. मी शुक्रवारी गेले, निकिता शनिवारी आली, मग मस्त आम्ही राहिलो. आज शिवायचं स्कूल मिस केलं कारण आम्हाला काल यायचं, तर काल काही येणं झालं नाही. शेवटी मग आज आलोय. तर चलो, मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळानं. गोड गोड पेढा तुझा.
मम्मा, तुला कोणाची कोणाची याद आहे?
हां, मला सगळ्यांचीच याद आती है.
मला फक्त एकाची.
कोणाचे?
कोणाची माहिती का?
हां
पूर्ण फॅमिलीची.
होय ना, आता तर म्हणलं की एक गोड पेढा आहे त्याची आठवण येते.
मग त्याच्या आत्ते आहेत ना,
हा,
गोरपेऱ्याच्या ते आहेत ना
मी होय होय, काय मला कळलं नाही.
सगळे. अगं गोरपेरा त्याच्या अंदर ते सगळे आहे, त्यामुळे मला गोर
हां हां हम्म बर, कोणता बेड पेढाची आठवण येते तुला?
त्या बाबांनी आणलेला त्याच्यात.
पेढा आणलाय ना तो आपण इकडं पण खायचा आहे काय?
हा मग तर माझे यादी जुळते आहे.
मामीने दिला पेढा दिला तुला, शंकरपाळे दिले. मामी म्हणे घेऊन जा, शिवाय तिथं गेल्यावर खाईल. खायचंय का, देऊ का?
ठेव.
हा, याच्यात आहे पण आधी दूध पी. चल. ते यादे कुठून आणलेत काय माहिती. आम्ही काही करायला लागलो की मेरी यादें जुड़ी है उससे, मेरी यादें जुड़ी है उससे. बच्चा जरा थोडं मैं हसलो.
काय मेरे यादें जुड़े
हम्म.
मेरे पगड़ू से भी यादें जुड़े हैं।
तुम्ही आहे आज घरी?
हो, शनिवारी आहे, रविवारी. उद्या या संध्याकाळी वाटल्यास.
उद्या नाही, उद्या नको. अमावस्या कुठं जाऊ संध्याकाळचं अमावस्या.
चला, तुमचा फुल लुक दाखवायचा आहे, समोर उभा राहा. हो, तुम्ही म्हटलं समोर उभा राहा एकदा, तुमचा फुल लुक दाखवायचं. <laughs> छान दिसतंय. लावा.
मी काय म्हणते, तुम्हाला लावलंय असं वाटलं.
नाही, आम्ही बसलो.
नाही, हो, नाही नाही,
लय वेळ बसलात ना, मग असं लावल्यासारखं वाटलं मला. कुठे एवढं गोंधळ असला असल्याशिवाय राहत नाही
हो होतं तसं.
एकसष्ट सुरू झाली आता.
हम्म.
साठी पण नाही ते म्हणत नाही का, साठी पण नाही असं असतंय, म्हणून ते थोडं तरी हे होते ना.
वयाच्या मानाने तरी बरंच करतात हा. आता डोळे आले सगळे क्लिअर.
काय काय
तुम्हाला का खिडकीवर सरस्वतीची मूर्ती, गणपती दिसत होता त्यांना.
काय तुम्हाला दिली का
हा, दिली की.
मी आत्ता हळदी कुंकाला गेले होते, ते तुम्हाला दाखवलंच असेल. तर त्यांना आपल्या सबस्क्रायबरचा आई आहेत, तर एका सबस्क्रायबरचा, तर आणि यांच्या ऑफिसमध्ये पण आहेत ते, तर त्यांच्या घरी आणि त्यांच्यासोबत किती गप्पा मारू किती नाही समजत नाही, कारण ते एवढं छान बोलत राहतात. अध्यात्म तर एवढं <laughs> त्यांचं भारी आहे, म्हणजे कुठलं काय किती नॉलेज आहे ते सांगताच येत नाही. फार छान बोलतात आणि आम्ही इतक्या वेळ बसलो, एक दीड तास. तर चला आता आली घरी आणि आज ना शिवांश आणि शिवाय दोघे इथेच होते, मी एकटेच गेले होते. तर आता त्यांना लागली भूक, आल्या आल्या मग आता मी पाणी तापत ठेवले, आता मी बनवणार आहे नूडल्स त्यांना पटकन, कारण उशीर खूप झाला आहे. आणि आज ना शिवांश इकडे होता आणि सकाळपासून आज व्हिडिओ अजिबात स्टार्ट केला नाही, कारण ना काल सर्दी झालेली, तर सकाळी खूप जास्त चक्कर येत होती. हां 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 यांची मस्ती सुरू. शिवांशला फार आवडतं व्हिडिओ स्टार्ट असला. चला पहिले नूडल्स टाकून घेते, होईपर्यंत चेंज करून येते. पोरांना खूप भूक लागली, आले की भूक भूक करायला. जाताना दूध वगैरे दिलं होतं, शिवांशनं केळ खाल्लं, शिवाय दूध पिला. आणि त्या दोघांना दाखवते, मस्त राहतात दोघे. हाय, कसे आहेत कसे आहेत?
छान.
आणि मी नसताना काय मस्ती केली?
नाही नाही, खूप केली.
खूप केली? नाही नाही, खूप केली म्हणजे बर ठीक आहे, पण छान खेळात ना?
अगं नाही, खूप केली. हो.
बर चालते, बसा खेळायला लागली. होय, फारच शांत बसल्यात, मला भीती वाटायला लागली काय केलं का काय कुठं ना, पण नाही. <laughs> तर चला मी भेटते थोड्या वेळाने ना. काल येताना घरनं टॅबलेट घेतला होता सर्दीचा, खूप जास्त सर्दी झाली होती म्हणून, आणि त्याच्यामुळे आज दिवसभर चक्कर चक्कर, त्यातच वेळ गेला. इकडे हळदी कुंकाला जायचं होतं आणि असं व्हायला लागले रोज कुठे ना कुठे हळदी कुंकू, मस्त तयार व्हायचं हळदी कुंकाला जायचं, भारी पण वाटतंय. अजून माझं हळदी कुंकू राहिले ते पण करायचे. तर चला मी भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. आणि ना साडी दाखवते. साडी तर याच्यावरचं हे ब्लाऊज नाही आहे, याच्यावरचं ब्लाऊज मी दुसरे ब्लाऊज शिवण्यासाठी दिलेलं आहे मापासाठी, आणि त्याच्यामुळे आज याच्यावर पण छान वाटतं, वेगळं असं काही वाटत नाही आहे. लसण टाकला, कांदा टाकला, थोडासा कोबी, एक शिमला मिरची होती, हे सगळं खाली आली होती आणि आम्हाला खूप उशीर झाला. शिवांशी मम्मा येऊन गेली, आता मम्माला सांगितलं मी सोडवायला येते म्हणून. आता आपण पटकन खाऊया आणि तुला सोडायला येते, चालेल ना?
हो.
हां चला, तुमच्यामुळे लेट झाला की नाही?
चल शिवण.
तर चला पटकन बनवते, खूप उशीर झाला तरी एवढं फास्ट करायला लागले. हाय फ्लेमवर मी इथे काय बोलतात फ्राय करते, तोपर्यंत ना इथं वाटीत मसाले काढते. हे काढले शेजवान सॉस, सगळे सॉस थोडे थोडे याच्यातच घेते एक एक स्पून. आणि पोरं बोलले जास्त व्हेजिटेबल्स टाकू नको म्हणून सगळं थोडं थोडं टाकले. आणि चला आता विनेगर, शेजवान चटणी, सोया सॉस आणि त्यानंतर आपलं हे टोमॅटो केचप किंवा आपण काय म्हणतो याला टोमॅटो सॉस की नाही, सॉसच बोलतो का केचप बोलता येते ना. हे सगळे मसाले एकत्र करून घेते एकदाच, म्हणजे याच्यात मला पटकन टाकता येतात. तर चला हे सगळे टाकून सगळं एकदा एकत्र करायचं आणि आता आपले नूडल्स टाकायचे आणि नूडल्स फटाफट पटकन त्याच्यात फ्राय करायचे. हे सगळं हाय फ्लेमवरच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता झाल्यावर तुम्हाला दाखवते. थोड्या वेळाने आपले नूडल्स रेडी आहेत. तुम्हाला कलर व्हाईट दिसतोय पण तसं नाही आहे. आणि तसंही मुलांसाठी सॉस थोडे कमी टाकलेत, पण अशा प्रकारे मस्त कलर आलाय. चला थोडीशी एक्स्ट्रा शेजवान चटणी ॲड केले, यांना विचारूया कसं झालंय. ओय सॉस देऊ? आवडले नक्की तुला? ऐ कार्टून कार्टून आवडले? खावा खावा, एन्जॉय एन्जॉय.